क्राईम वाढतोच आहे ना, हेच तर मी म्हणते की ह्याच्यासाठी क्राईम वाढतोय आणि का वाढतोय याचा अभ्यास कोणीतरी केलाच पाहिजे ना. आणि सरकार एवढी मोठी मेजॉरिटी, त्याला इंग्रजीत ब्रूट मेजॉरिटी म्हणतात, एवढी मोठी मेजॉरिटी महाराष्ट्र सरकारला मिळालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आधीही होम मिनिस्ट्री याच सरकारकडे होती ना. आणि म्हणून मी म्हणते की गेले दहा वर्ष अनेक मंत्री असे आहेत हे या सगळ्याच सरकारांमध्ये राहिलेले आहेत. त्यामुळे याची अकाउंटेबिलिटी आली पाहिजे. आणि महाराष्ट्रात क्राईम वाढतोय ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे. मला असं वाटतं हा, अ, विषय अतिशय गांभीर्याने घेण्याची गरज आहे. अनेक वेळा म्हणजे त्या ठिकाणी पहिलं कोण गेलं तर बजरंग आप्पा सोनवणे आणि फौजियाताई परभणी आणि बीडला गेल्या. त्यानंतर त्यांनी पवार साहेबांना या सगळ्याचं ब्रीफिंग केलं. तुम्हीही सगळ्यांनी अतिशय जबाबदारीने त्याचं सगळ्यांनी बातम्याही दिल्या आणि त्यातून देशाला ही सगळी माहिती मिळाली, कारण का बजरंग आप्पा सोनवणे पार्लमेंटमध्येही बोलले या विषयाबद्दल. त्यानंतर त्या ठिकाणी पहिल्यांदा कोण महाराष्ट्रातून नेता गेला असेल तर ते आदरणीय शरद पवार आहेत. आणि पवार साहेब गेल्यानंतर सगळ्याच पक्षाचे अनेक नेते ते सत्तेमध्ये आहेत किंवा विरोधात आहेत ते सगळे गेले. आणि अर्थातच कुणालाच याचं राजकारण करायचं नाही, विषय गंभीर आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे की याच्या मागे जे कोणी असतील त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. दोन्ही कुटुंबांची इच्छा आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि माझंही तेच मत आहे की महाराष्ट्राने एक सिग्नल दिला पाहिजे, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम.